गुजरातचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विजय रुपाणी यांच्या धर्मपत्नी तसंच गुजरातमधील विद्यार्थी परिषदेच्या पहिल्या महिला पूर्णवेळ कार्यकर्त्या अंजली रुपाणी यांनी भाजपचे शहर उपाध्यक्ष मोहन डांगरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
गुजरातचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विजय रुपाणी यांच्या धर्मपत्नी तसंच गुजरातमधील विद्यार्थी परिषदेच्या पहिल्या महिला पूर्णवेळ कार्यकर्त्या अंजली रुपाणी या देवदर्शनासाठी सोलापुरात आल्या होत्या. या प्रसंगी अंजली रुपाणी यांनी भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष मोहन डोंगरे यांच्या श्रीकृपा निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी त्यांनी प्रभाग क्रमांक 8मधील उमेदवारांचा सत्कार केला. यावेळी उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गौरव गवई यांचा पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला मोहन डांगरे, सृष्टी डांगरे, राहुल डोंगरे, बिपिन धुम्मा तसंच डांगरे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.